ठेकेदार तर अशा गोष्टी करणारच, पण संबंधित अधिकारी ते वीस सेंटीमीटरचा देखील कॉन्क्रीटचा बेड असल्याचा नागरिकांच्या डोळ्यात धुळफेक करून बोगस कामाचा मलिदा कोणाकोणाच्या खिशात आणि कोणाकोणाच्या घशात.
विचार करूनच तांत्रिक मान्यता दिली ना.
आपलं म्हणणं काय, जे कोणी एक्झिक्युटिव्ह इंजिनियर असतील किंवा सुपरवायझर असेल त्यांच्या म्हणण्यानुसार हे काम झालं.
हो हो अगदी बरोबर आहे. आता मी
मुरुम, दगड, बेड कॉन्क्रीट केल्याशिवाय हे पाईप कसे टाकण्यात गेले आहेत?
खोडसाळपणाने तक्रार निर्माण करत आहे, कारण का त्यांच्या पोटसोळ आलाय. पन्नास पन्नास चाळीस चाळीस वर्षे गाडी खाली सत्ता घेऊन बसले,
जी गोष्ट सामान्य नागरिकांना कळते ती ठेकेदार आणि शासकीय अधिकारी यांना कळत नसेल काय?
शंकेचं निरसन केलं नाही. आज आम्ही सत्तेत आल्यापासून ह्या शंकेचं निरसन केलं, इथल्या लोकांना विकासाची सुविधा देतोय. त्या
पंढरपूर शहरालगत असलेलं लक्ष्मी टाकळी हे गाव, या गावाच्या हद्दीत अनेक उपनगरं वसलेले आहेत. उपनगरी नागरिक कर देतात, पण ग्रामपंचायत नागरिक सुविधा देण्यात कायम असमर्थ दिसते. उघडी गटार निर्माण करून याच ग्रामपंचायतीने नागरिकांचं आरोग्य धोक्यात आणलं होतं. परिचारक नगर परिसरातील ही गटार बंदिस्त करण्यात यावी अशी इथल्या नागरिकांची वर्षानुवर्ष मागणी होती. अखेर या कामाला मंजुरी मिळाली आणि याचं मोठं क्रेडिट घेत त्या कामाचा मोठा शुभारंभ देखील करण्यात आला आणि लगेच कामाला सुरुवातही करण्यात आली आणि चार दिवसात हे काम पुन्हा बंदही पडलं. आता मी ज्या ठिकाणी उभा आहे हाच तो परिसर आणि जे काम सुरू झालं तसं नागरिकातून एक आश्चर्य व्यक्त होऊ लागलं. पासष्ट लाखांपर्यंत एवढं काम, एवढ्या रुपयांचं काम पहिल्या दिवसांपासून बोगस पद्धतीने सुरू झालं. सिमेंटचं पाईप टाकण्यात आलं, पण तेही पाण्याखाली ना मुरुम टाकला ना दगड टाकले. काळ्या मातीच्या चिखलात टाकलेलं हे पाईप तिसऱ्या दिवशी वेडे वाकडे झाले आहेत आणि वर खाली देखील झालेले आहेत. या कामात प्रचंड बोगसपणा सुरू झाला आहे. दोन महिने सुद्धा टिकणार नाही अशा तक्रारी परिसरातील नागरिक करू लागले आहेत. आणि जी गोष्ट सामान्य नागरिकांना कळते ती ठेकेदार आणि शासकीय अधिकारी यांना कळत नसेल काय? सरकारच्या पैशाला तर चुना लावला जातच आहे, पण जनतेच्या डोळ्यात देखील भर दिवसात धूळफेक केली जात आहे. नागरिकांच्या तक्रारी सुरू झाल्या की हे काम बंद ठेवलं गेलं आहे आणि संबंधित ठेकेदाराकडे आम्ही विचारणा केली असता मटेरियल नाही म्हणून काम बंद असल्याचं त्यांनी सांगितलं गेलंय. काळ्या मातीच्या गाळात थेट सिमेंट पाईप कसे टाकण्यात आले? मुरुम, दगड, बेड कॉन्क्रीट केल्याशिवाय हे पाईप कसे टाकण्यात गेले आहेत असा सवाल जेव्हा ठेकेदारांना विचारला तेव्हा कामाच्या अंदाजपत्रात ते काही नाही असं त्यांनी सांगितलं गेलंय. पण प्रत्यक्षात या कामासंदर्भातील सगळा तपशील आमच्या हाती लागलेला आहे आणि त्यानुसार कामाच्या अंदाजपत्रकात जे आहे त्यातील कुठलीही गोष्ट प्रत्यक्षात या ठिकाणी केलेली नाही. पाईप टाकण्याच्या आधी काय तरतूद केली जावी याचा सगळा तपशील मंजूर आहे. प्रत्यक्षात मात्र काळ्या मातीच्या गाळात पाईप टाकल्या गेलेला आहेत. कामाच्या अगदी सुरुवातीपासूनच बोगसगिरीचा शुभारंभ करण्यात आला आहे. ठेकेदार तर अशा गोष्टी करणारच, पण संबंधित अधिकारी धृतराष्ट्र का बनले आहेत असा सवाल देखील आता विचारला जात आहे. या बोगस कामाला नागरिकांचा प्रचंड विरोध होतच आहे, पण आम्हीही या कामाचा रोजच्या रोज पाठपुरावा करीत राहू. राजकीय दबावाने जर अधिकाऱ्यांनी डोळेझाक केली तर त्यांचाही पर्दाफाश या कामात नक्की होणार आहे आणि संबंधित अधिकाऱ्यांनी देखील वेळी सावध होणं त्यांच्यासाठी देखील हिताचं ठरणार आहे. आणि आता नागरिकांच्या डोळ्यात धुळपेक करून बोगस कामाचा मलिदा कोणाकोणाच्या खिशात आणि कोणाकोणाच्या घशात जाऊ लागला याचाही पर्दाफाश लवकरच होईल. आजच्या पुरतं एवढंच, पण हाच विषय घेऊन पुन्हा नक्की भेटू. माझ्यासोबत आता सरपंच प्रतिनिधी आहेत. सरपंच साहेब, हे काम अशा चुकीच्या पद्धतीने बोगस पद्धतीने होत आहे. अंदाजपत्रामध्ये देखील अशा बेड बेड तयार करून देखील असं पाईप टाकण्यात यावं, पण चिखलात पाईप पडलेले आहेत असं दिसून येते,
असं आपण म्हणताय ना?
दिसून येतं अंदाजपत्रामध्ये आहे.
हो, बरोबर आहे, तुम्ही म्हणता ते बरोबर आहे अगदी. पण संबंधित विभागाचे शाखा अभियंता, उपअभियंता, कार्यकारी अभियंता आणि माझ्या प्रभाग क्रमांक चार मधले सुज्ञ नागरिक डोळ्यात तेल घालून हे काम करून घेत आहेत.
हा,
करणी आणि कथनीमध्ये फरक आहे ना. तुम्ही बघा ना की चिखलामध्ये पाईप आहेत का पाईपात चिखला, तुम्ही अगोदर बघा, शहानिशा करा आणि मग त्याच्यावरती उत प्रश्नचिन्ह निर्माण करा ना.
त्याच्यामध्ये पंधरा ते वीस सेंटीमीटरचा देखील कॉन्क्रीटचा बेड असल्याचं देखील दिसून येतं, पण इथं मात्र दिसून येत नाहीये.
साहेब, एखाद्या अंदाजपत्रकाला तांत्रिक मान्यता देत असताना संबंधित भागाचा डाटा बघितला जातो, तिथं मुरुम किती आहे, माती किती आहे, चिखल किती आहे आणि त्याला देणारी तांत्रिक मान्यता त्या संबंधित एजन्सीने दिली ना, त्या विभागाने दिली ना, या सर्व गोष्टीचा विचार करूनच तांत्रिक मान्यता दिली ना.
आपलं म्हणणं काय, जे कोणी एक्झिक्युटिव्ह इंजिनियर असतील किंवा सुपरवायझर असेल त्यांच्या म्हणण्यानुसार हे काम झालं.
हो हो, अगदी बरोबर आहे. आता मी जी बोलतो ते हे काम अंदाजपत्रकाप्रमाणे अतिशय बरोबर आहे. अजिबात सुद्धा काम चुकीचं झालेलं नाहीये. काही लोक खोडसाळपणाने तक्रार निर्माण करत आहे, कारण का त्यांच्या पोटसोळ आलाय. पन्नास पन्नास चाळीस चाळीस वर्ष गाडी खाली सत्ता घेऊन बसले. आज ह्या प्रतिभाताई परिचारक नगरला साठे कुटुंबियांनी राज्याचे तात्कालीन मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, गुलाबराव पाटील साहेब, माझे नेते महेश नाना साठे यांनीच याला न्याय दिला आणि त्याच्यामुळे त्यांच्या पोटात दुखतंय. अक्षरशः नरकाची यातना ह्या भागातील लोक सहन करत होते. माझ्या उजव्या बाजूला ब्राह्मण समाज, डाव्या बाजूला मोहमेडियन समाज, आणखीन असे अनेक धर्माचे पंथाचे लोक इथं राहत आहेत. मला माहीत आहे त्यांना किती यातना ह्या कामाच्या सहन करावं लागते आहेत.
तर हे काम चुकीच्या पद्धतीने नाही असं म्हणणं आहे का आपलं?
अगदी बरोबर आहे. मी इन कॅमेरा जबाबदार व्यक्ती, टाकळी सरपंच या नात्याने सांगतो की हे काम चुकीचं नाही, बरोबरच आहे, अंदाजपत्रकाने बरोबर आहे.
पाईप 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 देखील पाईप हे काम पाईप देखील वेडेवाकडे देखील दिसून आले.
साहेब, जसा जागा अवेलेबल असेल तसाच आपल्याला पाईप टाकावं लागतील. मला सांगा, पुणे मुंबईला जाणारा रस्ता पन्नास ठिकाणी नागमोडीसारखा वळतो, मग त्याला बी हा प्रश्न चिन्ह निर्माण व्हायला पाहिजे. असं कसं चालेल का? टाकळीचा प्रतिभाताई परिचारकांचा ओढाच फक्त दिसतो का? वेडा वाकडा वेडा वाकडा, इतर ठिकाणी लय वेडे वाकडे आहेत. मला वेळ पडली तर मी सगळंच बाहेर काढेन. विनाकारण चालू गाडीला वंगण करू नका.
खरं तर हे राजकीय व दब राजकीय असं द्वेषापोटी झालं असं वाटतंय.
शंभर टक्के साहेब. ह्या दुसरं काय आहे हो, चाळीस पन्नास वर्षे ह्या लोकांना वेदना होत्या, याच्या वेदना कोणी बाजूला काढल्या नाहीत किंवा यांचं शंकेचं निरसन केलं नाही. आज आम्ही सत्तेत आल्यापासून ह्या शंकेचं निरसन केलं, इथल्या लोकांना विकासाची सुविधा देतोय, त्याचं कौतुक करायचं, विकासाच्या कामात हातात हात घालायला सोडून पाय वडाची भूमिका लोकांची, हे कशासाठी?
खरं तर हे स- सरपंच होते आणि राजकीय द्वेषापोटी हे सर्व प्रकार चालू असल्याचं देखील त्यांच्या शंका मनात व्यक्त केली गेली आहे आणि हे जे काम आहे ते अंदाजपत्रानुसारच करत असल्याचं देखील त्यांचं म्हणणं आहे. कॅमेरामन अक्षय व्यवहारसह Bharat Shinde, news India, Pandharpur.